जैन पब्लिक वर कारवाई जैन पोलीस मान्यता रत आदिवासी मुंबई कारवाई आज आम्ही बहुजन विकास आघाडीच्या वतीने गेल्या अठरा तारखेपासून या ठिकाणी आमचे बहुजन विकास आघाडीचे प्रसिद्ध प्रमुख संजय राठोड तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण आडे पाटील या ठिकाणी बेमुदत धरणांदोनला बसले आहेत आमची मागणी आहे जैन पब्लिक स्कूलची मान्यता त्वरित रद्द का कारण आठ महिन्यामध्ये दोन आदिवासी मुलीचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे तुम्ही जरी मान्यता राज्य करत नसाल तर वर्षानुवर्ष अशी प्रकरण या ठिकाणी काढणार आहेत कारण जाहीर कर्मचा संसाच करा भीती राहील नाही प्रशासनाचे भीतर नाही शासनाचे भीती राहील नाही महिलाला लाखो रुपये त्या ठिकाणी येतात आदिवासी मुलींसाठी मात्र या ठिकाणी खर्च वेळ होतो का नाही याची चौकशी करा हजारो विद्यार्थी ठिकाणी आहेत हजारो विद्यार्थ्यां खर रुपये वर्षाला येतात आणि हा पैसा संसाचाराला ग्रियंकरयचं काम करत आहे कारण मुलींना सुविधा आहेत म्हणून म्हणून मुली वाटतात साधा डॉक्टर त्या ठिकाणी ठेवण्यात येत नाही वार्डन घेऊन जाते वार्डन वॉर्डनं गुन्हा दिल्या मुलीचा मृत्यू झाला सांगण्यात येतं आणि भट्ट्यात तुम्हाला डॉक्टर सुद्धा ठेवता येत नाही का करोड रुपये मुलीच्या नाव तुम्हाला ठेवता येत नाही संस्थाचा कसं हरगाजी पण आहे म्हणून या संस्थेची मालमत्ता जप्त केली पाहिजे त्या संस्थेच्या मालमत्तेची संस्थेच्या संचालक मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे ती मालमत्ता आली कुठून करोडो रुपयाची मालमत्ता या संचालक अलीकडून याची काही मालमत्ता चौकशी करा आणि आज प्रकरण आज पण झाले प्रकरण वीज प्रकरण वेगवेगळे प्रकरण आहेत कुणाचा हात पोडला कोणी बेगावले असे विविध प्रकरणा या आदिवासी शाळेमध्ये झालेत म्हणून आदिशा आदिवासी शाळेची तात्काळ विना विलंब परवानगी करावी ही मागणी सातत्याने आमची आहे आम्ही या शाळेची परवानगी पर। करतो पण बहुजन विकास अभियान विविध आंदोलन करणार आहोत आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या कार्यकर्त्यांना पाठीप जमल आहोत विविध आंदोलन ठिकाणी करणार आहोत आमची मागणी जोपर्यंत मान्य होणार नाही आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिल्यानंतर आयुक्तांना दिवस नाशिकच्या प्रकल्प अधिकारी किनार विविधाने आंदोलन देऊन हे आंदोलन सतत नाही करण्याचा ठेवणार आहोत जो पण त्याला न्याय मिळाला नाही आदिवासी मुलीच्या प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक एक कुटुंबीच्या शौचालया करायला पाहिजे शिवागणी आमचे कारण त्याला जीव गेला शिवगुनी जीव गेला काही कुमळ्या अगोदर त्याला मुरल्या तरी म्हणून आमची विनंती आहे आदिवासीच्या करा आदिवासी मुलीला प्रत्येक एक कुटुंब देण्याचा शासनाने आदेश करावेत तोपर्यंत आमचं आंदोलन सातत्याने जोपर्यंत होणार नाही संस्थाच्या माझा पैसा व्हायला कोणी वागण्यात येत नाही तो प्रत्येकाची करते वर्षाच्या घटना करतो ते जामीन करून देतो नोकरा होतो हे आता चालणार नाही जोपर्यंत मौज विकास अभियान हा सर्व करावं होणार नाही तोपर्यंत मी असाल करावा सांगतो जैन यू